एक ग्रामीण विभागात रस्ते, लाईट, गटारे ह्या म, सेवा पुरवणं. तसेच अ, बघायला गेलं तर मग शिक्षण, शिक्षणाचं पंचायत समितीमार्फत नाही का आपण अ, म, अंगणवाडींचा आहार असेल किंवा कैलासवासी वसंत काका जगताप यांच्यासोबत माझे कुटुंब व मी गेले अनेक वर्ष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ कार्यकर कार्यकर्ते असून व एकनिष्ठतेने आम्ही काम करत आहोत.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची अ, रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक इच्छुक आता आपापल्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी धावपळ सुरू झालेली आहे. आत्ता निंबूत गणातून अ, आजच त्यांच्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आपल्या समवेत आहेत मुरुम येथील अ, संकेत जगताप. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगचाल, तुम्ही आज उमेदवारी अर्ज तुमच्या पक्षाकडे अ, पक्षश्रेष्ठींकडे दाखल केलेला आहे.
हो.
तुमचा थोडक्यात आम्हाला अ, प्रेक्षकांसाठी अ, तुमचा परिचय आणि राजकीय पार्श्वभूमी काय याबद्दल थोडंसं माहिती द्या.
मी अ, पंचायत समिती निंबूत गणातून पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, तसेच आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून गेले एकोणीसशे ब्याऐंशी ब्याण्णवपासून कैलासवासी वसंत काका जगताप यांच्यासोबत माझे कुटुंब व मी गेले अनेक वर्ष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ कार्यकर कार्यकर्ते असून व एकनिष्ठतेने आम्ही काम करत आहोत. त्याच माध्यमातून आम्हाला उमेदवारी मिळावी ही अपेक्षा.
पक्षाने, तुमच्या पक्षाने अ, तुम्हालाच का तिकीट दिलं पाहिजे?
अ, गेले अनेक अ, वर्ष झाले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी युवकांचे संघटन असो किंवा अ, पक्षाच्या प्रत्येक अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये हिरारीने भाग घेणे, तसेच अ, पक्षाचे जे काय संघटना आहे त्या संघटनेत मी अ, पुढाकार घेऊन जास्तीत जास्त पक्षाचे संघटन कसे करता येईल व पक्षाचे अ, शाखा वगैरे जे काय पक्षाचे सर्वस्व पोलिंग एजंट किंवा बूथ असणे ह्या ज्या काय पक्षाच्या सुविधा राबवलेल्या जातात त्यात आपण प्रथम असतो आणि प्रामाणिकपणे काम करत आलेलो आहोत. म्हणून पक्षाने आता आमच्या निंबूत पंचायती अ, गणातून विचार करावा ही.
तुम्ही जे आता निंबूत गणातून अ, अ, उमेदवारीची मागणी केली आहे त्या अ, गणामध्ये किती गावं आणि त्या प्रत्येक गावात अ, मतदारसंख्या किती आहे?
टोटल गणात सहा गावं आहेत. खंडोबाचीवाडी, गरदरवाडी, निंबूत, वागळवाडी, वाणेवाडी, मुरुम असे सहा गावं आहेत टोटल. टोटल यांचे एकूण मतदारसंख्या दर माझ्या अंदाजे वीस हजार पाचशे किंवा साधारणतः एकवीस हजाराच्या आसपास आहेत. मग त्यामध्ये आमचं मुरुम गाव आहे. मुरुम गावामध्ये पाच हजार लोकसंख्या आहे सरासरी, म्हणजे सत्तेचाळीसशे ते पाच हजार. त्याच्याच लगत असणारं आमचं वाणेवाडी गाव. वाणेवाडी गावामध्ये जवळजवळ पाच हजार मतदान, निंबूतमध्ये साडेपाच हजार, आमची खंडोबाची वाडी गरदरवाडीमध्ये नऊशे साडेनऊशे असे दोन्ही गावात आणि वागळवाडीमध्ये एक साडेतीन हजाराच्या आसपास मतदान आहे. असं टोटल मिळून एकवीस हजाराच्या आसपास गणातून मतदान आहे.
तुम्ही जे आता निंबूत गणातून इच्छुक आहात निवडणुकीसाठी, तर त्या गणातले प्रश्न काय आहेत जे पूर्ण झाले नाहीत?
ह्या गणातून विचार करायला गेलं तर खरं तर अजितदादांचे नाव अख्ख्या महाराष्ट्रात आहे आणि त्यांच्या माध्यमातून अख्ख्या गावांचाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचा विकास एक बारामतीचे तर विकास पुरुष म्हणून अजितदादांकडे पाहिलं जातं. तसेच त्यांच्या माध्यमातून गावोगावी जर आपण विचार करायला गेलं तर युवकांचं संघटन किंवा त्यांना स्वच्छताप्रिय अजितदादा म्हणून ओळख आहे, म्हणजे गावोगावी स्वच्छता असणं किंवा जे पंचायत समितीच्या माध्यमातून एक ग्रामीण विभागात रस्ते, लाईट, गटारे ह्या सेवा पुरवणं. तसेच बघायला गेलं तर मग शिक्षण, शिक्षणाचं पंचायत समितीमार्फत नाही का आपण अंगणवाडींचा आहार असेल किंवा शाळेची दुरुस्ती असेल, संगणक विभाग असेल त्यांचा, म्हणजे शालेय काय लागणारं साहित्य पुरवणे असेल. तसेच समाज कल्याणचा एक विभाग समजा आपण पंचायत समितीमार्फत धरला तर अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय लोकांना ज्या काही योजना असतील, तसं बघायला गेलं तर शासनाच्या भरपूर योजना आपल्याला आजपर्यंत ग्रामीण विभागाकडे ज्या आपल्याला भरपूर योजना आहेत त्या मोठ्या प्रमाणात अजूनपर्यंत पुरवता आल्या नाहीत, त्याचे सगळ्यात महत्त्वाचे. तसेच अपंग लोक असतील त्यांना ज्या काही त्यांच्या योजना असतील त्या पुरवणे, ह्या अशा विविध कामं आपण शेतकऱ्यांचा एक पशु विभाग असेल त्यांच्या शेतकऱ्यांच्या विभागाच्या मार्फत आपण त्या शेतकऱ्यांना बी बियाणे असेल किंवा शेतकऱ्यांचे जे आपण म्हणतो दुग्ध व्यवसाय असतो त्यांच्या गुरां गुरांना आपण लसीकरणे असेल किंवा आरोग्याच्या विभागातून पंचायत समितीमार्फत नाही का आपण गोळ्या टॅबलेट्स म्हणा, लसीकरणे म्हणा, लहान मुलांचे जे काही लसीकरण आहे ते म्हणा, ह्या विविध सुविधा पंचायत समितीमार्फत आपण गावोगावी पोचवू शकतो आणि प्राधान्याने ह्या सहा गावात पुरवण्यासाठी मी शंभर नाही एकशे एक टक्का प्रयत्न करेन.
तुमचा निंबूत गण भविष्यात आदर्श करण्यासाठी तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे?
आदर्श करायचा म्हटल्यानंतर आदर्श तर ऑलरेडी आमचा गण आहेच, पण त्यात अजून करण्यासाठी मी माझ्या पद्धतीने किंवा सगळ्या युवकांना एकत्र घेऊन जास्तीत जास्त आरोग्य शिबिर कशी घेता येईल याचं माझं प्राधान्य असेल. जास्तीत जास्त लोकांना ज्या काही योजना असतील ते पुरवणं असेल व पक्षाचं जास्तीत जास्त संघटन काम वाढवण्याचं मी काम करेन.
हे होते बारामती पंचायत समितीसाठी निंबूत गणातून इच्छुक उमेदवार संकेत जगताप. संकेतजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी सोमेश्वर रिपोर्टरकडून शुभेच्छा.
Thank you.